संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त ओझर टाउनशिप येथील श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये साई आर्ट इन्स्टिट्यूटच्या प्रमोद आर्वी सरांनी संत गजानन महाराज प्रगट दिन अर्थात पहिल्या अध्यायातील प्रसंग सोबत बंकटलाला व देवीदास आणि भगवान विठ्ठल यांची 8 बाय 12 अशी उत्कृष्ट रांगोळी साकारली आहे. त्यांना या कार्यासाठी त्यांचे विद्यार्थी रितल महाजन, तृप्ती अहिरे, ओम मोरे, कवी वाहुलकर, मोक्षा जैन, निवृत्ती धुळे, विवेक आंबेकर या कलाकारांनी सतत 40 तास मेहनत करून ही रांगोळी काढली आहे. या संदर्भात OTVशी बोलताना प्रमोद आर्वी सरांनी अधिक माहिती दिली.
ज्यावेळेस मी इथं मूर्ती बघायला आलो होतो, त्याच वेळेस मी असं ठरवलं होतं की मी इथं रांगोळीची सेवा देणार आणि ज्या पद्धतीने प्रगट दिन आहे तो आम्ही ह्या रांगोळीमध्ये रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ज्या लेवलला हे काम होतं, हे बेसिक लेवलला काम होतं, जसे माझे विद्यार्थी करतात त्या पद्धतीने हे काम मला वाटत होतं. पण ज्यावेळेस मास्टर कामाचा वेळ येतो, मला सेवा द्यायची होती पर्सनल, मला आणि माझे जे असिस्टंट आहेत, जे हायपरलिस्टिक काम करतात, ते काम आम्ही कोणत्या लेवलला काम करू शकतो म्हणून आम्ही आता महाराजांची प्रतिमा घेतलेली आहे, जे आपले मंदिरातच आहे. आणि या महाराजांच्या मूर्तीच्या पाठीमागे विठ्ठलाची प्रतिमा आहे. रोहनकर सरांनी मला सजेशन दिलं होतं की मला विठ्ठल पाहिजे आणि अशा अशा पद्धतीने कंपोजिशन पाहिजे. मग रोहनकर सर आणि भास्कर सरांचं जे काही जे नियोजन ठरलं, म्हटलं मग दोघांचं एक मिश्रण करून आपण एक कंपोज करूया. या रांगोळीमध्ये जे विशेष रंग आम्ही वापरलेले आहेत त्याचे मी तुम्हाला एक सांगू देतो की लेक कलर आणि पिगमेंट कलर या दोन रंगांचा आम्ही वापर केलेला आहे, जो आपल्याला 150 ते 175 रुपये ग्रॅमने मिळतो. 100 ग्रॅम 150 175. हे रासायनिक रंग आहेत. जे कॉमन जे साधे रंग असतात ते 10 रुपये 20 रुपये किलोने मिळतात, पण हे ग्रॅमच्या स्वरूपात मिळतात, जिथे पुण्यात, सांगलीत, मुंबईतमध्ये हे फक्त रंग अवेलेबल असतात. ते पांढऱ्या रांगोळीमध्ये घासतो आणि अशा पद्धतीने आमची जी टीम आहे, सयाची टीम आहे, ती उत्साहाने हे काम करतो आहे. आणि तब्बल आता मला तरी वाटतं 26 तास झालेले आहेत, तर पूर्ण रांगोळी जी आमची कंप्लीट होणार आहे ती 40 तासाचा आमचा टार्गेट आहे. सलग 40 तास आमची पूर्ण टीम काम करते, ज्यामध्ये वैजापूरहून म्हणजे संभाजीनगरचा एक विद्यार्थी आहे, एक अमरावतीचा विद्यार्थी आहे, एक नाशिकचा आहे, काही कॉमन जे आहेत ते नाशिकचे आहेत आणि आम्ही जे तीन आठवीची जी माझी मुलगी आहे, दोन आठवीच्या मुली काम करतात आमच्यासोबत. अशी आमची सयाची टीम आहे जी आपल्या गजानन महाराजांना सेवा देतो आहे, रांगोळी कलेतून सेवा देतो आहे. आणि गजानन महाराजांनी मला जे दिलं आहे, जे साक्षात्कार दिले, जे इव्हेंट मला इथं लाभलेले आहेत, जेणेकरून जसं मंदिरामध्ये पाऊल ठेवलेलं आहे, महाराजांच्या कृपेने अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की मला असं वाटतं की माझं आयुष्य इथून बदलणार आहे. आणि the world famous artist जो माझा टार्गेट आहे 2025चा, तर त्याची सुरुवात महाराजांपासून मी केलेली आहे असं मला वाटतं.
गजानन महाराज की.